नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 14 सप्टेंबर 2024. चिखली या बाजार समितीमध्ये आज अचानक सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती देऊळगाव राजा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 330 क्विंटल, कमीत कमी दर 3775, सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त दर 4760 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती चिखली या ठिकाणी आज आवक 205 क्विंटल, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4778 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल 5255 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.